नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत एकोणपन्नास हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची यादी अपात्र यादी म्हणून प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर ते अनेक विद्यार्थ्यांची नावं आहेत आणि समोर रिमार्क देखील देण्यात आलेले आहे. तर या रिमार्क संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. अनेक विद्यार्थी व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूबवरती देखील विचारत आहेत. तर यामध्ये सगळ्यात पहिला रिमार्क आहे tenth standard pass out year is not two thousand twenty four, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये दहावी उत्तीर्ण नसेल आणि तुम्ही जर अर्ज केला असेल तर रिजेक्ट करण्यात आल्याचा रिमार्क आहे. याचबरोबर बरोबर अकरावी बोनाफाईड आणि ॲडमिशन पावती क्लिअर अपलोड केलेली नाही आहे, हा देखील रिमार्क दिल्यामुळे अनेकांचे अर्ज रद्द झाले आहेत. तसेच येथे पाहू शकता की अकरावी बोनाफाईड आणि ॲडमिशन रिसिप्ट अपलोड केलेली नाही आहे. याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी अकरावी बोनाफाईड त्यानंतर ॲडमिशन रिसिप्ट अपलोड केली नाही आहे. नॉन क्रिमिनलची पावती जरी तुम्ही अपलोड केली असेल तरी देखील तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आधार कार्ड वरील नाव आणि तुमचा फॉर्मवरील नाव मॅच होत नाही आहे, याच्यामुळे देखील अनेक विद्यार्थ्यांचे फॉर्म रद्द झाले आहेत. तसेच आधार कार्ड देखील क्लिअर अपलोड करण्यात आले नाही आहेत. तसेच काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केले नाही आहेत. नॉन क्रिमिनल देखील काही विद्यार्थ्यांनी अपलोड केला नाही आहे. याचबरोबर बहुतांश विद्यार्थ्यांच्या बोनाफाईडमध्ये सायन्स स्ट्रीमचा उल्लेख नाही आहे. तसेच ॲडमिशन सर्टिफिकेटमध्ये देखील सायन्स स्ट्रीमचा उल्लेख नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळून देखील त्यांचा अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच येथे पाहू शकता की less than cut off marks अशा प्रकारचा जर तुम्हाला रिमार्क आला असेल तर कट ऑफ लागलेला आहे, त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी मार्क पडलेले आहेत असा अर्थ इथे होतो. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना रिमार्क देण्यात आले आहेत. या अपात्र यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि आक्षेप तुम्हाला घ्यायचा असेल तर अशा प्रकारे ह्या अपात्र यादीमध्ये विद्यार्थ्यांना रिमार्क देण्यात आले आहेत. रिमार्क दिलेले आहेत. जर रिमार्क चुकीचे असतील तर तुम्हाला हेल्पलाईनवरती कॉल करायचा आहे. हेल्पलाईनवरती कॉल केल्याने हेल्पलाईनवरती लगेच कॉन्टॅक्ट होत नाही आहे, त्यामुळे खूप वेळा ट्राय केल्यानंतर हेल्पलाईनवरती कॉल रिसीव्ह केला जातो. तर अशा प्रकारे त्यांना तुमचा रजिस्टर नंबर आणि त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव सांगायचं आहे आणि त्यांच्यानंतर ते तुम्हाला या संदर्भात माहिती देत. तर अशा प्रकारे या मेरिट लिस्टमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांच्यासाठी दुसरी मेरिट लिस्ट येईल का, तर या संदर्भात विचारणा केली असता हेल्पलाईनवरती दुसरी मेरिट लिस्ट येणार नाही आहे असं उत्तर दिलं आहे. जर या संदर्भात काही लिस्ट वगैरे प्रसिद्ध झाली तर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे जर शंका असेल तर तुम्हाला हेल्पलाईनवरती विचारणा करायची आहे, कारण का हेल्पलाईनशिवाय इतर कोणताही ऑप्शन सध्या देण्यात आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.